उद्धव ठाकरेंनी मोदींना पुन्हा एकत्र येण्याचा शब्द दिला. मोदी ठाकरेंची दिल्लीत भेट झाली. आठ जून दोन हजार एकवीस रोजी मोदी ठाकरेंची भेट झाली, हे किती सत्य? महाविकास आघाडी बरखास्त करून युतीची पुन्हा स्थापना. दोन हजार एकोणीसमध्ये अजित पवारांनीच शिंदेंना मुख्यमंत्री होऊ दिले नाही. नेमका विषय काय समजून घेऊ. शिवसेनेच्या बंडखोर आमदारांच्या अपात्रतेसंदर्भामधली सुनावणी नार्वेकर यांच्याकडे चालू आहे आणि त्या संदर्भामधल्या सध्या सुनावण्या चालू असून एकतीस डिसेंबरच्या आत त्यावर निर्णय नार्वेकरांना द्यायचा आहे. ह्या सुनावणी दरम्यान शिंदे गटाचे केसरकर यांनी जबाब दिला. जबाबाच्या उत्तरामध्ये जे त्यांनी उत्तर दिलं ते खळबळजनक आहे. देवदत्त कामत यांनी हा प्रश्न विचारला केसरकरांना की तुम्ही किंवा तुम्ही ज्यांना नेते मानता त्यांनी याआधी कधीही हिंदुत्व विचारधारेवर उद्धव ठाकरे यांच्यासोबत चर्चा केली नाही, हे खरे आहे का? त्यावर केसरकर म्हणाले की हे खरे नाही. मी वारंवार उद्धव ठाकरे यांना हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजपसोबत जाण्याचा ची विनंती करत होतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना यांच्या हिंदुत्ववादी विचारसरणी आणि भाजपचे विचार हे मिळतेजुळते आहेत. मी पंतप्रधानांसोबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांची बैठक घेण्यासाठी मध्यस्थी केली होती. आठ जून दोन हजार एकवीस रोजी ज्यावेळी मुख्यमंत्री हे उपमुख्यमंत्री अजित पवार व मंत्री अशोक चव्हाण यांच्यासह दिल्ली दौऱ्यावर होते, या शिष्टमंडळाच्या भेटीनंतर फक्त उद्धव ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट झाली होती. या बैठकीमध्ये काय झाले याची माहिती मला उद्धव ठाकरे यांच्याकडून मिळाली. या बैठकीत दोन्ही पक्षांनी एकत्र येण्याचे ठरले होते अशी माहिती मला मिळाली. मुंबईत पोहोचल्यानंतर पंधरा दिवसांच्या आत महाविकास आघाडीचे सरकार बरखास्त करून युतीची पुनर्स्थापना करण्याचा शब्द नरेंद्र मोदींनी दिला होता. परंतु मला आणि उद्धव ठाकरे यांना माझ्या सहकाऱ्यांनी समजून घेण्यासाठी अधिकचा वेळ लागेल असा निरोप दिला आणि दीपक केसरकर म्हणजे मी यांनी मोदीला निरोप द्यावा असे उद्धव ठाकरे यांनी मला सांगितले. हा निरोप मी दिल्लीला पोहोचवण्याची व्यवस्था केली. दोन्ही पक्षांनी एकत्र यावे ही पक्षातील बहुतेक लोकांची इच्छा होती. त्यामुळे सदर बाबीस वेळ होत असल्याने मी माझ्या पक्षातील काही ज्येष्ठ लोकांना याची माहिती दिली. त्यामध्ये सुभाष देसाई, अनिल देसाई, एकनाथ शिंदे यांना माहिती दिली. याबाबतचा निर्णय लवकरच होण्याबाबत उद्धवजींना विनंती करावी अशी विनंती त्यांना केली होती असा जबाब केसरकर यांनी दिला आहे. आणि त्यामुळं त्यावेळी शिवसेना महाविकास आघाडीतून बाहेर पडून परत भाजपसोबत जाईल आणि त्या संदर्भातलं सगळं ठरलं होतं असं त्यांचं म्हणणं आहे. या बाबतीमध्ये केसरकर आणि शंभूराज देसाई काय म्हणाले आपण ते ऐकू.
त्यांनी तुम्हाला असं कुठलं आश्वासन दिलं होतं का, जे आमदार नाराज होते जेव्हा महाविकास आघाडी सरकार बसलं, की आपण भविष्यात भाजपसोबत सरकार स्थापन करू?
नाही, मला हा तुम्ही प्रश्न आज खरं तर विचारू नये, कारण माझी साक्ष चालू आहे. बघा, एक काही पथ्य पाळायला लागतात. साक्षी नेहमी ज्युडिशियल म्हणजे कॉसी ज्युडिशियल, हे तर खरं तर ज्युडिशियलच आहे, कारण ते त्याच्यावर त्यांनी निर्णय घ्यायचा, तो त्यांचा अधिकार आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्याच्यावर काही बाहेर स्टेटमेंट देणं योग्य नाही.
उलट तपासणी दरम्यान असं म्हटलेलं आहे की उद्धव ठाकरे यांनी आमची समजूत काढली होती की आपण हे हा लवकरच भाजपसोबत सत्ता असं झालं होतं.
करूया लवकरच. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर. माननीय उदय सामंत साहेब म्हणतात ते बरोबर आहे.
<coughs> Uddhavthakare माननीय उद्धव ठाकरे साहेबांचे हे लक्षात आलं, महाविकास आघाडीमध्ये जाताना आमदार नाराज आहेत, आमदारांना हे पटलेलं नाही आणि म्हणून त्यांनी आम्हाला सांगितले की योग्य वेळ आली की लवकरच आपण परत महायुतीचं सरकार.
म्हणजेच दोन हजार एकवीसमध्ये महाविकास आघाडीतून बाहेर पडून भाजपसोबत परत सत्ता स्थापन करायची असं दोन्ही पक्षाचं ठरलं होतं, परंतु कुटुंबाशी शिंकली माहितीने आणि शिवसेनेची फूट झाली. त्याच अनुषंगानं आणखी एक विषय असा की दोन हजार एकोणीसमध्ये ज्यावेळेला एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करायचं होतं त्यावेळेला राष्ट्रवादीमधल्या अजित पवार असतील किंवा वळसे पाटील असतील, इव्हन जयंत पाटील असतील, ह्या लोकांनी सांगितलं की शिंदेच्या हाताखाली आम्ही काम करू शकत नाही आणि त्यामुळं त्यांना एकनाथ शिंदे यांना त्यावेळेला डावललं गेलं, असा दावा शिवसेनेचे संजय राऊत यांनी केला आहे. त्यांची प्रतिक्रिया काय आहे आपण ती सुद्धा ऐकू.
eknathshinde यांना त्या सरकारमध्ये जर मुख्यमंत्री केला असतं, ते झाले असते, तर एकनाथ शिंदेची भूमिका वेगळी असती. पण आज जे एकनाथ शिंदेबरोबर त्यांच्या हाताखाली राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक काम करतायत, अगदी अजित पवारांपासून ते सगळे प्रमुख, वळसे पाटील, जयंतराव पाटील पण त्यात होते तेव्हा, तीनही बैठकीमध्ये आमच्या त्यांचं एकच हेका होता, आम्ही एकनाथ शिंदेच्या हाताखाली काम करणार नाही. ह्याला पुरावे आहेत, सगळ्यांना माहिती आहे. वारंवार या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या लोकांचं एकच हेका आणि ठेका होता, पहा तुम्ही कोणाला विधिमंडळ पक्षाचा नेता करताय ते पहा, आम्ही एकनाथ शिंदेच्या हाताखाली काम करणार नाही.